नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. खानापूर तालुक्यात धुवाधार पाऊस, नदी नाल्यांना आले पाणी, शेतवडी पाण्याखाली, पिके कोमात, शेतकरी अडचणीत. होय, यावर्षी मान्सून पावसाने वेळीच सुरुवात केली. मे महिन्यामध्येच मान्सून पावसाने सुरुवात केल्यामुळे शेतीवडीतील पेरणीपूर्व मशागतीची कामे अर्धवट राहिली. बऱ्याच लोकांनी पेरण्या न केल्यामुळे शेतवडीतील भात पिके अडचणीत आली. बऱ्याच लोकांनी रोप लागवडीसाठी नटी टाकण्याचा प्रयत्न केला, पण ऐनवेळी टाकण्यात आल्यामुळे तीही उगवण्यात अडचण झाली. त्यामुळे अनेक शेतकरी पेरणीपासून वंचित आहेतच. याशिवाय रोप लागवडीसाठी टाकलेली रोपही उगवली नसल्याने शेतकरी यावेळी पुन्हा अडचणीत आला आहे. ऐनवेळी जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात 8 दिवस पावसाने विश्रांती दिल्यामुळे खानापूर तालुक्यातील बऱ्याच शेतकऱ्यांनी पेरणी हंगाम आटपून घेतले, मात्र पेरणी केलेली भात पिकेही उगवली नाहीत. सध्या जोराचा पाऊस सुरू असल्याकारणाने अनेक ठिकाणी पेरणी केलेली बियाणे पाण्याखाली गेल्यामुळे उगवतील की नाही असा प्रश्न शेतकऱ्यासमोर उभा टाकला आहे. त्यामुळे खानापूर तालुक्यामध्ये यावर्षीचे पेरणी हंगाम, यावर्षीचे मान्सून हंगाम अडचणीत जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहतोय, बरीचशी शेती या ठिकाणी पेरणी अभावी प्रलंबित आहे. बरेच शेतकरी रोप लागवडीसाठी या ठिकाणी प्रयत्नशील असले तरी या जमिनीतील शेती हंगाम पूरक होईल का, शेतकऱ्यांना रोप लागवडीसाठी चांगले हंगाम मिळेल का, पेरणी केलेली रोप उगवतील का, किंवा या जमिनीमध्ये पेरणीसाठी पुन्हा एकदा हंगाम येईल का, असा प्रश्न शेतकरी वर्गात निर्माण झाला आहे.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल आणि बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.